महाराष्ट्रामध्ये नगरपालिका नगरपंचायत निवडणुकीची घोषणा झाली आहे. नगरपालिका निवडणुकीचं मतदान दोन डिसेंबरला होणार आहे. अर्ज भरण्याची तारीख अगदी जवळ येऊन ठेपली आहे. हिंगोलीचा जर विचार केला तर हिंगोलीमध्ये शिवसेना शिंदे गट आणि भाजपने या निवडणुकीसाठी कंबर कसली आहे. विशेष म्हणजे महायुती होणार नसल्यामुळे भारतीय जनता पक्ष, शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट हे वेगवेगळे लढणार आहेत. विरोधकांचा जर विचार केला तर महाविकास आघाडी हे एकत्रित निवडणूक लढवणार असल्याचं बोललं जातंय. एकीकडे महायुतीमध्ये मिठाचा खडा जरी पडला असला तरी उमेदवार निवडीबाबत मात्र महायुती ही महाविकास आघाडीच्या खूप पुढे आहे. हिंगोली जिल्ह्यातील हिंगोली नगर परिषद, वसमत नगर परिषद आणि कळमनुरी नगर परिषद या तीन नगर परिषद आहेत. यामध्ये बहुतांश ठिकाणी भारतीय जनता पक्ष, शिवसेना शिंदे गट यांचे उमेदवार हे जवळपास ठरले आहेत, तर नगराध्यक्षपदाचे उमेदवार सुद्धा ठरले असून फक्त औपचारिक घोषणा बाकी आहे. दुसरीकडे महाविकास आघाडीचा विचार केला तर नगरपालिका निवडणुकीत नगरसेवक तथा नगराध्यक्षपदाचे उमेदवार जाहीर करण्यासाठी महाविकास आघाडी ही पिछाडी राहिली आहे. एकीकडे शिवसेना शिंदे गट आणि भारतीय जनता पक्ष यांनी उमेदवार जवळपास निश्चित करून प्रचाराला लागलेले असताना महाविकास आघाडी मात्र अजून उमेदवारी निवडीबाबत चाचपणी करत आहे. अनेक वॉर्डमध्ये महाविकास आघाडीला उमेदवार सुद्धा मिळत नसल्याचं बोललं जात आहे. अशा परिस्थितीत महाविकास आघाडी कशा प्रकारे त्यांचे नगरसेवक निवडून आणणार याबाबत तर्कवितर्क लावले जात आहे. काही दिवसांपूर्वी माजी मंत्री तथा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नेते जयप्रकाश दांडेगावकर यांच्या नेतृत्वाखाली महाविकास आघाडीची बैठक झाली. मात्र त्या बैठकीनंतरही फारशी गाडी काही पुढे गेलेली दिसत नाही. उद्धव ठाकरे यांनी मराठवाड्याचा दौरा सुरू केलाय. उद्धव ठाकरे यांच्या दौऱ्यामुळे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये उत्साह संचारेल अशी आशा व्यक्त करण्यात येते. उमेदवार निवडीबाबत महाविकास आघाडी ही पिछाडी राहिल्यानं त्या उमेदवारांना निवडून आणण्यात त्यांना कितपत यश येईल हे पाहावं लागणार आहे.